वेळ जवळ आली. आजूबाजूला मामांचे भाविक भक्त, मामांचे सेवेकरी बसलेत. हा जगाचा मालक मरगुबाईच्या मंदिरामध्ये बसलेला आहे. मरगुबाईच्या मंदिरामध्ये ज्यावेळी मामा बसलेत त्यावेळी बाळू मामा त्या मरगुबाईला म्हणतायत, मरगुबाई तुझा राग लई वाईट, आता मी जाणार, माझ्या माघार माझी लेकरं बाळ इथं खेळणार बागडणार. मरगुबाई जर माझ्या लेकराचा चुकून तुला धक्का लागला, माझ्या लेकराचा पाय तुला लागला तर राग मानू नगस. मरगुबाई ज्या दिवशी तुझा फेरा निघल ना त्या दिवशी तुझी गाडी हाकायला हाच बाळू धनगर बसल बघ. मामांची सेवेकरी सोबत बसले. मामांचे सेवेकरी ऐकतायत, मामा तुम्ही असं काय बोलताय आम्हाला काय बी कळत नाही बघा. मामा सांगू लागले, लेकानो तुम्हाला समद कळन बघा. एकोणीसशे सहासष्ट सालचा ह्योच मे महिना नव. होय मामा. अरे लेका हो हो, आता मला बाळत व्हायचं आहे, आता बाळत व्हायला मी जागा शोधतो आहे. मामा मामा तुम्ही हे काय बोलताय मामा, काय बी कळत नाही बघा. मामा काय कळना तुम्ही काय बोलताय ते. मामा सांगतात, लेकानो आता मी चाललो बघा माझ्या गावाला. मामा काय बोलता असं? मामा तुम्ही काय बोलताय ना आम्हाला काय कळत नाही. लेकानो अरे मी बाळत होणार आहे, बाळत व्हायला मी जागा शोधतो आहे. कुणाचा पगार राहिला असल, कुणाचं काही घेणं असेल तर मला आता मागून घ्या. कुणाला घरी जायचं असेल, वाट खर्चीला पैक लागत असतील तर मला मागून घ्या. काही सेवकरी म्हणले, मामा तुम्ही काय बोलताय आम्हाला कसं कळणार? बाळू मामा व्यंकप्पाला सांगतात, अरे व्यंकप्पा या कलियुगात मी माझा बेडी बंडल टाकून चाललो आहे, यातली एक जरी बिडी कुणी ओढण्याचा प्रयत्न केला, एखाद्या माझ्या बिडीला हात जरी कुणी लावण्याचा प्रयत्न केला, अरे व्यंकप्पा सव्वा महिन्याच्या आत मी त्याचा हात निखळून ठेवतोय बघ. मामा तुम्ही काय बोलता काही कळना. मामानं स्मित हास्य केलं. मामा सांगू लागला, अरे व्यंकप्पा या कलियुगात मी माझा उघड्यावर बेडी बंडल टाकून चाललो आहे, म्हणजे माझी बकरी टाकून चाललो आहे. ही बकरी म्हणजे माझा बेडी बंडल आहे.
अरे व्यंकप्पा, माझ्या माघार एखादी जरी मेंढी कुणी चोरण्याचा प्रयत्न केला, एखादी मेंढी विकण्याचा प्रयत्न केला, माझ्या मेंढीच्या केसाला जरी कुणी धक्का लावला तरी सव्वा महिन्याच्या आत त्याचा हात मी निखळून ठेवतोय बघ. हात जर नाही निखळून ठेवला तर या जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही, या जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. मामा, मामा तुमच्या माघार ह्या मेंढ्यांची राखण कुणी करायची मामा? मामा एक केलं तर चालेल का मामा? मामा हे समधी बकरी आपण विकून टाकू, त्याचं जी काही पैक मिळतील त्याच्यातून आपण हॉस्पिटल बांधू, दवाखाना बांधू, तुमच्या नावानं मामा शाळा बांधू, त्याला सगळ्याला मामा तुमचं नाव देऊ. तुम्ही मेल्याच्या माघार मामा याला कोण बघणार? ह्या जगाच्या मालकाला प्रचंड राग आला. बाळू मामा सांगतात, नीट ऐक, मरतोय तो माणूस आहे, जो मरतोय ना तो माणूस आहे, मरतोय तो बाळू धनगर नाही. बाळू धनगर अमर आहे, बाळू धनगर अमर आहे. जर म्हणशील की बाळू मामा मेला तर चुकशील. या जगात बाळू धनगर अमर आहे. या जगात कुठं काय चाललं मला काय बी सांगायची गरज लागत नाही. त्या देवाच्या घरचा चाकर आहे म्या, वर्षाला बारा रुपये पगार आहे मला. या पृथ्वीच्या अगोदर म्या होतो, या पृथ्वीच्या जन्माच्या अगोदर म्या होतो आणि या पृथ्वीच्या विनाशानंतर मी असणार आहे. इथं कुठं काय चाललं ना मला काय बी सांगायची गरज पडत नाही. ह्या डायरीत म्या समद बार करून ठेवलंय बघ, ह्या डायरीत म्या समद बार करून ठेवलंय. मामा सांगतात, माझ्या भक्तानं फक्त मला हाय म्हणावं. जो भक्त मला आहे म्हणतो मी माझ्या भक्ताकरता आहे. माझ्या मामानं जाताना सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा, पण तो पतूर या जगाच्या पाठीहून कुठून बी मला हाक मारा, हा बाळू धनगर तुमच्या टाचखाली उभा आहे, पण जो मला नाही म्हणल त्याच्याकरता म्या कधीच नाही, त्याच्याकरता म्या कधीच नाही. जो जो भक्त मला आहे म्हणतो मी माझ्या भक्ताच्या टाचखाली उभा राहतो, पण जो भक्त मला नाही म्हणतो मी माझ्या भक्ताकरता कधीच नाही. जो भक्त माझ्या मा या दरबारात शरणागत येतो, जो भक्त माझ्या या दरबारात मस्तक टेकवतो त्याच्याकरता मी लोण्याचा गोळा आहे, पण जो माझ्या कार्याला आडवा जातो त्याच्याकरता मी खैराचा इंगळ आणि इकाचा प्याला आहे, हे मात्र इसरू नका.
म्हणून आज या माझ्या मामाच्या दरबारात बिना आमंत्रणाचे हजारो हजारो लोक जमतात. मामाच्या दरबारात प्रत्येकाला एकसारखा न्याय दिला जातो. मामाच्या दरबारात कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही. मामाच्या दरबारात कुणी गरीब नाही, कुणी श्रीमंत नाही. माझ्या मामाच्या दरबारात कुणी वेडा नाही आणि कुणी शहाणा नाही. प्रत्येकाला माझ्या मामाच्या दरबारात एक समान न्याय दिला जातो. शहाण्यांना कुणीही जवळ करेल, पण वेड्याला सुद्धा जवळ केले जातो. तो एकच दरबार, तो म्हणजे माझ्या बाळूमामाचा दरबार. असो, आपली आरतीची वेळ होऊन गेलेली आहे. आमदार साहेब आपल्या या माझ्या मामाच्या दरबारात आलेले आहेत. आपल्याला याच्यावरून कळतं मामाचा दरबार किती मोठा आहे. कारण जो जो भक्त माझ्या मामाच्या चरणावर मस्तक टेकवतो त्याला परत कुणासमोर हात जोडायची वेळच येत नाही. आज या गादीवरती उभी राहून काय बोलते मला नाही माहिती. तीस चाळीस हजार पब्लिकमध्ये कीर्तन करते, याच्यात माझं काही नाही. महाराष्ट्राच्या बाहेर कित्येक वेळा कीर्तनाचा योग आला, परंतु ज्या दिवशी माझ्या मामाचं पाय धरलं, मामानं इतकं दिलं की आता मामाकडं मागण्याकरता काही उरलंच नाही. असो, माझ्या मामाचं अख्खं चरित्र एका बाजूला राहतं, पण माझ्या मामाचं एक भजन मात्र एका बाजूला राहतं. घ्या सर्वांनी आपले दोन्ही हातवरती, ज्याला ज्याला वाटतं आपण माणूस आहे, घ्या सर्वांनी दोन्ही हातवरती. हॅलो. हम्म. बाळू मामा वैदव वैदव वैद हो, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद.
बाळू मामा वैदव वैदव वैद हो, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद.
इको दा इको. बाळू मामा वैदव वैदव वैद हो, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद.
बाळू मामा वैदव वैदव वैद हो, त्यान मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद.
हो रुद्राचा अवतार थोरलो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनारी.
दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवार. बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
बाळू मामा वैदव वैदव वैद हो, त्यान मेंढ केल्या पैदव पैदव पैद.
बाळूमामाच्या नावानं,
चांगलं चांगलं.
बाळूमामाच्या नावानं.